श्रीराम. आता आपण 111वा श्लोक बघूया. हिताकारणे बोलणे सत्य आहे, हिताकारणे सर्व शोधून पाहे, हिताकारणे बंड पाषांडवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. श्रीराम. हितासाठी खऱ्या गोष्टी बोलणे आवश्यक आहे. मुलांच्या हितासाठी आई कधी कधी खोटे बोलते. संत समाजाच्या हितासाठी बोलतात. साहित्यिक आणि आत्मस्वकीय स्वार्थांसाठी बोलतात. हिताकारणे सर्व शोधून पाहे याचा अर्थ केवळ मी सांगतो म्हणून विश्वास ठेवू नकोस. त्यात तुझे हित आहे का नाही हे समजून घेण्यासाठी ग्रंथातील अनेक गोष्टींचा शोध घेतला पाहिजे. अनेकदा स्वार्थापोटी गोड बोलून अहितेचे सांगितले जाऊ शकते. हित हवे असेल तर खोट्या गोष्टींसाठी बंड करणे व देवावर अविश्वास ठेवणे हे टाळले पाहिजे. ज्या संवादातून भगवंताचे प्रेम कळेल तो संवाद नेहमी करावा. त्यामुळे वाद नाहीसा होतो व परमार्थाला हितावह ठरतो. जय जय रघुवीर समर्थ.